पुढची महत्वाकांक्षा आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर आहे. एक आमदार म्हणून त्याला तुमच्याकडे पाहतायत, कसा पाहताय सगळ्या गोष्टींकडे?
तर निश्चितपणानं आता तुम्ही विधानसभेचा प्रश्न मांडलाय, आमच्या सगळ्यांची एकजूट आहे आणि उद्याच्या काळामध्ये या सगळ्यांचं एकमत तर होणारच आहे. आणि त्याच्यात असं वाटलं की बाबा हा सध्या नवीन स्ट्राईकचा खेळाडू आहे, याच्या नावावरती एकमत होत आहे, तर माझी देखील तयारी आहे.
सत्ताधारी असणारे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या विरोधात जेवढीही शक्ती होती ती सगळी एकत्र आली.
सगळी एकत्र आली, सगळ्यांच्या लक्षात आलं की परिवर्तनाची नांदी आहे आणि आता परिवर्तन झालं तर पुढचं काम सोपं होतं. मी एकटा सभापती ना, आम्ही दहा जण सभापती, आणि कशासाठी की दहा जणांनी काम करायचं, एकटा विजय शिंदेने काम नाही करायचं.
बर,
हे आमचं टीम वर्क आहे. तर ह्या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी लोकांना वाटलं पाहिजे की अरे ही बाजार समिती माझ्यासाठी आहे, शेतकऱ्यांना वाटलं पाहिजे की ही लोक माझ्यासाठी काम करतायत. अशा प्रकारचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवणार आहे.
प्रेक्षक नमस्कार. यांना त्या विषयाने चर्चेत असणारी कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे खेड कृषी उत्पन्न बाजार समिती, या बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये सभापतीपदी ज्यांची निवड झाली आणि ती बिनविरोध, ते म्हणजे विजयसिंह शिंदे, तर उपसभापतीपदी ज्यांची निवड झाली त्या म्हणजे क्रांतिताई सोमवंशी आज आपल्या समोर आहेत. विजय भाऊ, खरं तर तुमचं सगळ्यात सुरुवातीला अभिनंदन की तुम्हाला सभापतीपद तुमची बिनविरोध निवड झाली. काय सांगाल नेमकी कशी प्रक्रिया होती? कारण आठ दिवसाआधी जर का दोन आठवड्यात जर आपण पाहिलं तर ह्या निवडणूक प्रक्रियेवरती स्टे आला होता, कुठल्या प्रकारची निवडणूक प्रक्रिया होणार नव्हती. तुम्ही न्यायालयात धाव घेतली आणि अखेर निवडणूक लागली, तुम्ही सभापती झालात, काय प्रक्रिया होती?
तर निश्चितपणानं हा सगळा प्रवास जो आहे तो थोडा संघर्षमय आहे. आणि ज्यावेळी बाजार समितीला एक सव्वा वर्षापूर्वी ही निवडणूक झाली, आम्ही सगळे बाजार समितीमध्ये निवडून आलो. मला दोन नंबरची मतं त्या ठिकाणी मिळाली आणि मिळाल्यानंतर हा सगळा प्रवास आमचा सुरुवात त्या ठिकाणी झाली. परंतु तुम्ही आता जो प्रश्न विचारला की ह्या टप्प्यावरती नेमकं काय काय झालं, तर खूप काही गोष्टी ज्यावेळेस राजीनामा झाला, मंजूर झाला आणि निवडणूक प्रक्रिया त्या ठिकाणी लागली. अठरा तारखेला ह्या निवडणूक प्रक्रियेचा अजेंडा निघाला आणि अठ्ठावीस तारीख आमची ही फायनल त्या ठिकाणी झाली. अठ्ठावीस तारखेचे अजेंडे आम्हाला त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर पूर्वी आम्ही सात जण होतो, आम्हाला तीन आमचे संचालक सहकारी मित्र त्यांनी मदत करायचा निर्णय घेतला. आम्ही दहा जणांची मेजॉरिटी आमची झाली आणि मग अशी मेजॉरिटी झाल्यानंतर अठरा तारखेला आता उद्या सकाळी मतदानाला आपल्याला त्या ठिकाणी जायचं आणि संध्याकाळी सात वाजता आम्हाला त्या ठिकाणी कळलं की महाराष्ट्राच्या पणन मंत्र्यांनी त्या निवडणुकीला स्टे दिला.
बरं,
आणि थोडासा हा स्टे अन्यायकारक त्या ठिकाणी होता, सत्तेच्या ताकदीवरती त्या ठिकाणी होता. आणि मग अशा याच्यात आम्हाला थोडासा आमचा हिरमोड झाला, परंतु आमचा न्यायदेवतेवरती विश्वास होता. आमचा शेवटी न्यायदेवता ही फार महत्त्वाची आहे आणि या राजकीय प्रक्रियेमध्ये प्रसंगामध्ये अशा गोष्टी होत असतात. आम्ही मुंबई हायकोर्टात जाण्याचा निर्णय घेतला आणि हायकोर्टाच्या समोर ज्यावेळेस आम्ही गेलो, आमची भूमिका स्ट्रेट फॉरवर्ड त्यांना सांगितली. आमची दहा जणांची मेजॉरिटी आहे, अशी अशी निवडणूक लागली होती, परंतु मंत्री महोदयांनी अशा अशा निवडणुकीला स्टे दिला.
त्यांच्या लक्षात आलं की याच्यामध्ये राजकीय काहीतरी वास येतोय आणि त्यांनी तात्काळ त्याला दहा तारखेला लगेच आम्हाला नोटीस काढायचे आदेश सरकारला दिले.
वास येतोय.
तो मंत्र्यांना देखील त्यांनी ताशेरे ओढले की अशा प्रकारे कामकाज तुम्ही करू नका. आणि सुदैवानं न्याय देवतेकडनं आम्हाला न्याय मिळाला. दहा तारखेला निवडणूक पार पडली आणि आमच्याकडे दहा लोकांची मेजॉरिटी असल्यामुळं विरोधकांना असं वाटलं की आता मेजॉरिटी आहे, मग कशासाठी ही सगळी लढाई त्या ठिकाणी करायची. त्यांचे मी आभार मानतो, शेवटी त्यांनी मला बिनविरोध काम करायची संधी त्या ठिकाणी मिळाली.
पण विजूभाऊ, ही निवडणूक पाहत असताना आज तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती तुमची ही निवडणूक झाली, ही विधानसभेची रंगीत तालीम म्हणून पाहिलं जाते. आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये म्हणजे राज्याचं ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे लक्ष लागण्याचं एक मुख्य कारण, अनेक निवडणुका येतात, होतात आणि जातातही, लक्षात राहत नाही. पण तुमच्या ह्या निवडणुकीकडे पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात होता. काय नेमकं घडते? कारण सत्ताधारी असणारे या ठिकाणचे आमदार दिलीप मोहिते पाटील, ज्यांचं या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वर्चस्व आहे, त्यांच्या वर्चस्वाला तुम्ही शह देऊन त्या ठिकाणी तुम्ही सभापती होत आहे आणि महायुती आणि महाविकास आघाडी सगळेच सहकारी एकत्र येत आहे आणि सत्ता मिळवत आहे. नेमकं काय तो सगळं नाट्यमय रूपांतर तुझं कसं होतं?
तर निश्चितपणानं ही जी निवडणूक आहे फार कॉन्ट्रोवर्सी या निवडणुकीमध्ये तयार झाली आणि मी नशिबान सभापती आहे की ज्या सभापतीला महायुतीचं देखील समर्थन आहे आणि ज्या सभापतीला महाविकास आघाडीचं देखील समर्थन आहे. आमचे मुळात ही निवडणूक तालुका पातळीवर आम्ही लढत असताना पक्षापेक्षा आमचा तालुका सर्व पक्ष आघाडी होती आणि त्या आघाडीच्या माध्यमातून आम्ही सामोरे जातो. यामध्ये सगळे लोक आले, आमदार साहेब सोडून सगळी बाकीची जी काही सगळी नेते मंडळी ही सगळी ह्या आमच्या सगळ्या पॅनलच्या मध्ये होती. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जे काय कॉन्ट्रोवर्सी तयार झाल्या, हे सगळं झालं. हे सगळं झाल्यानंतर आमच्या सगळ्या सात सदस्य आणि इतर तीन या सगळ्यांच्या लक्षात आलं की विजूभाऊ शिंदे हे चांगलं नेतृत्व करू शकतात, यांनी माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवला. आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये लोकांना वाटलं निवडणूक होणार की नाही आणि एका बाजूला कोर्टाचं हे सगळं, पोलिसांना वाटलं की काहीतरी गडबड होऊ शकते, विधानसभेची निवडणूक पुढे आहे आणि अशा पार्श्वभूमीवर जर ही निवडणूक झाली, काही गडबड झालं तर शेवटी प्रशासनावरती ताण निर्माण होऊ शकतो, एखाद्या मतदारसंघामध्ये त्याचा परिणाम होऊ शकतो, पर्यायानं महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून प्रशासन देखील अतिशय गांभीर्याने सगळ्या गोष्टी घेतल्या आणि मी प्रशासनाचे देखील मनापासून आभार की शंभर सव्वाशे पोलीस त्या ठिकाणी होते, एकदम सगळा बंदोबस्त, कडेकोट बंदोबस्त. खेड तालुक्याच्या इतिहासात ऐतिहासिक निवडणूक झाली आणि ऐतिहासिक निवडणूक अशा अर्थाने की सगळ्या पक्षाचे नेते मंडळी आमच्या तालुक्यातले महायुतीपासून महाविकास आघाडीपासून सगळ्यांनी भरभक्कमपणाने एकी दाखवली आणि म्हणून ही निवडणूक पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीची नांदी आहे.
ऐतिहासिक निवडणूक. विजयभाऊ, खरं तर हा तुमचा प्रवास काही सोपा नव्हता. एक मला वाटतं वर्ष ते चौदा महिने झाले असतील तुमची निवडणूक झाली, त्यावेळी तुम्ही संचालक म्हणून निवडून आला. अकरा म्हणजे ज्यामध्ये दहा सदस्य हे आमदारांच्या पॅनलचे आले, एक अपक्ष आला आणि तुमचा सात लोकांचा पॅनल होता ज्याचं तुम्ही नेतृत्व करत होता. परंतु ज्यावेळेला आता सभापती पदाची निवडणूक लागली, ह्या सात मध्ये तुम्हीच कसा चेहरा म्हणून पुढे आला, तुम्हालाच का निवडलं गेलं आणि इतरांचे समर्थन तुम्हालाच कसं मिळालं?
नाही, असं नाही, आम्ही सगळे तरुण सहकारी आहेत आणि निवडून आल्यानंतर आमचे अमोलदादा पवारांपासून बाकी आमची सगळी तालुक्यातली सगळी नेते मंडळी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बाबाजी शेठ काळेंपासून, अतुलभाऊ देशमुखांपासून, सुधीर मुंगसेंपासून, बाबा रक्षांपासून ही सगळी संजीवभाऊ गणवट विशेषतः या निवडणुकीचे किंगमेकर आहेत.
बर,
हे सगळे आम्ही सगळे सहकारी बाकी तालुक्यातले नानासाहेब टाकळकरांपासून सगळी ज्येष्ठ नेते मंडळी, अशोकराव खांडेभराड असेल, आमचे धनवटे साहेब, वरपे साहेब, हिरामन सातकर, ही सगळी नेते मंडळींच्या माध्यमातून त्या निवडणुकीला सामोरं गेलो. आणि गेल्यानंतर बघा आम्ही सात जण निवडून आलो. सात निवडून आल्यानंतर आम्ही सगळ्यात सगळे तरुण सहकारी एका जीवाचे, एका विचाराचे. आणि मागच्या वेळी या सगळ्यांच्या लक्षात आलं की विजूभाऊ शिंदे हे चांगलं नेतृत्व करू शकतात, चांगलं काम करण्यास सगळ्यांना बरोबर. मी अनेक वर्षाचा कार्यकर्ता म्हणून माझा जो पिंड आहे तो पिंड फार महत्वाचा आहे. आज जरी मी सभापती दिसत असेल तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला, परंतु याच्या मागच्या याच्या मागच्या एकवीस एकवीस वर्षाची तपश्चर्या आहे. माझं वय जरी छोटं असलं परंतु गेल्या अनेक वर्ष ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये. आणि आम्ही एक ऐतिहासिक निर्णय असा घेतला होता बाजार समितीला निवडून आल्यानंतर की आम्हाला जे मानधन मिळतं, आम्ही सात जण ते मानधन दर महिन्याची जी मिटिंग होती, मासिक भत्ता आम्हाला मिळायचा तो पंधरा वीस हजार रुपये होता. ते मानधन आम्ही गोरगरीब जनतेला, गोरगरीब विद्यार्थ्यांना, आदिवासी विद्यार्थ्यांना, आदिवासी मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी, जिल्हा परिषद शाळेंसाठी, एखाद्या शाळेला कुठेतरी कॉम्प्युटर दे, एक सामाजिक भूमिका, एक सामाजिक दायित्व होतं.
बरोबर.
लोकांच्या असं लक्षात आलं की अरे ही लोक सामाजिक काम करणार आहेत, त्यांना पैशामध्ये इंटरेस्ट आहे, त्यांना कामामध्ये इंटरेस्ट आहे. हे करताना माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला की नाही, विजय शिंदे सांगतात हे खरं आहे आणि त्यांच्या बरोबर ती त्यांच्या नेतृत्वाखाली आपण हे काम करूया.
पण तो विश्वास तुमचे जे सात सहकारी होते त्यांनी ठेवला, पण जे तुम्ही आमदारांचे तुमच्याकडे काही जे नाराज गट होते तो घेतला, त्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला. त्यात मोहिते सुद्धा होते, जे दिलीप मोहितेंच्या घरातलेच आहेत. कसा पाहता याकडे?
नाही, याच्यामध्ये ही सगळी निवडणूक झाली, प्रक्रिया कामकाज पुढे झालं आणि सभागृहामध्ये काय विषय व्हायचे किंवा ज्या काय गोष्टी व्हायच्या, आम्ही जे प्रभावीपणाने गोष्टी मांडायच्या हे विरोधी संचालकांच्या देखील लक्षात आलं की अभ्यासपूर्ण हे सगळं मांडणी करतात, जे काही निर्णय घेतात ते बाजार समितीच्या हिताचा निर्णय घेतात. आणि मग त्यातले काही संचालक दुखावले गेले, काही गोष्टी प्रक्रिया त्या ठिकाणी घडल्या, मग ते महेंद्रभाऊ गोरे असतील, सयाजीराजे मोहिते असतील, अशोकदादा राक्षा असतील, यांच्या लक्षात आलं की या बाजार समितीचा कारभार जर चांगला करायचा असेल तर विजय शिंदे सारखा सभापती तरुण तडफदार तिथे दिला पाहिजे आणि त्याला सभापती करणार असेल तर आम्ही सगळे यायला तयार आहे, अशी भूमिका त्यांनी मांडल्यावरती मग आम्ही सात आणि ते तीन असं एक गाडं हा सगळा पुढे गेला. पण हा प्रवास निश्चितच सोपा नव्हता, खरं तर आव्हान होती, परंतु गेल्या वीस वर्षाची माझी राजकीय कारकीर्द त्या ठिकाणी आहे. या सगळ्या कारकिर्दीत एक कार्यकर्ता म्हणून मी घडत गेलो.
आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आपण जर का ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीत पाहतो तर शेतकरी, शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक वेळा सत्ताधारी मग आमदार असतील त्यांच्या ताब्यात असणाऱ्या या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्ही संचालक म्हणून जरी निवडून आलात तरी तुम्हाला तिथे कुठले अधिकार नाही, मिटिंगला जाणे बसणे, तर तुम्ही तो विरोधामध्ये होता. पण जे सत्तेत होते त्यांनाही नाक दाबून मुक्याचा मार होता, त्यांनाही शेतकऱ्यांची बाजू मांडता येत नव्हती, तर शेतकऱ्यांनी कधी त्यांची बाजू मांडायची असे असंख्य प्रश्न होते. आज आपण पाहतो जनावरांच्या तिथं बाजाराचा प्रश्न असेल, या ठिकाणी शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न असतील, तुम्ही सभापती झाल्यानंतर शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न कशा पद्धतीने सुटतील, तुमची स्वप्नातली कृषी उत्पन्न बाजार समिती कशी असेल?
तर निश्चितपणानं आम्ही सगळे जे दहा सहकारी आहेत, मी एकटा सभापती ना, आम्ही दहा जण सभापती, आणि कशासाठी की दहा जणांनी काम करायचं, एकटा विजय शिंदेने काम नाही करायचं.
बर
हे आमचं टीम वर्क आहे. आणि आमच्या डोळ्यासमोर मागच्या वर्षाभरामध्ये जसं आम्हाला वाटायचं की या बाजार समितीमध्ये असा कारभार झाला पाहिजे, तसं झालं पाहिजे, शेतकऱ्यांचे हे झालं पाहिजे, शेतकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे, सगळी डिजिटल मार्केट झालं पाहिजे, की जे काय शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मूलभूत जो चांगलं टॉयलेट असलं पाहिजे, फाईव्ह स्टार टॉयलेट बाजार समितीमध्ये असलं पाहिजे, चांगलं प्यायचं पाणी असलं पाहिजे, उत्तम दर्जाचं त्याला हे असलं पाहिजे, काही क्वालिटीज त्या ठिकाणी असल्या पाहिजे. माझा शेतकरी साधा वर्ग आहे, तो पहाटे त्या ठिकाणी येतो, ह्या सगळ्यामध्ये त्यांना चांगली सुविधा, त्यांना राहण्याची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी जे आम्हाला अपेक्षित होतं की आम्ही असं तिथं करायला पाहिजे, कारण शेवटी आम्ही एज्युकेटेड आहेत, मी ॲडव्होकेट आहे, त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता मात्र आम्हाला ती संधी आलेली आहे. आणि आम्ही दहा जण मिळून जे जे चांगलं काम बाजार समिती सारखं करणार आहे आणि महाराष्ट्रातल्या आयडल ज्या बाजार समिती आहेत त्यांचा सगळ्यात पहिला आम्ही दौरा करणार आहे की त्यांनी काय प्रयोग राबवले, त्यांनी प्रभावीपणाने काय राबवलंय आणि त्यातल्या ज्या चांगल्या संकल्पना आहेत, आमच्या काही संकल्पना आहेत, त्या ह्या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी लोकांना वाटलं पाहिजे की अरे ही बाजार समिती माझ्यासाठी आहे, शेतकऱ्यांना वाटलं पाहिजे की ही लोक माझ्यासाठी काम करतायत, अशा प्रकारचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवणार आहे. भविष्यात ते तुम्हाला दिसेलच. आणि माझे दहा जे सहकारी आहेत यांना देखील विश्वास वाटेल की सभापती आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करतायत आणि मी एकटा सभापती नाही तर आम्ही सगळे दहा जण सभापती आहे. आणि ज्यावेळी दहा लोक ग्रुप कमिटीने काम करतील त्यावेळी निश्चितपणाने व्यापक स्वरूपात सगळे प्रश्न आणि सगळं लोकांच्यासाठी समाधानकारक चित्र तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल.
विजू, खरं तर तुम्ही दहा लोकांनी एक वज्रमूठ बांधली, तुम्ही निकाल बदलून दाखवला आणि काही करता येतं जर तुम्ही एकीचं बळ असेल तर ते शक्य होतं, हे तुमच्या आजच्या निकालातून दिसतंय. पण हेच एकीचं बळ आगामी काळात लोकांना पाहायला मिळेल का? तुम्ही ज्या पद्धतीने एकत्र आलात, म्हणजे याच्यामध्ये ही चुरस नव्हती की विजय शिंदेंनी सभापती व्हावं, पहिले तर परिवर्तन झालं पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. भविष्याच्या काळामध्ये हे संघटन एकत्र राहून खरंच शेतकऱ्यांचे विषय सगळे मार्गी लागतील का? कारण कुठलंही राजकीय म्हणजे एका पक्षाचे काम झालेलं नाहीये, महायुती असेल आणि महाविकास आघाडी असेल, हे सगळं एकत्र करण्यामध्ये कसा संघर्ष होता, कोणाकोणाच्या त्यामध्ये तुम्हाला विशेष योगदान मिळालेलं आहे?
नाही, मला खरं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची पण मदत झाली, त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे त्यांची पण मदत झाली, महाराष्ट्राच्या सहकार मंत्र्यांची पण काही प्रमाणात मदत झाली, किंवा जे काही हे सगळी लोक अनेक पदावरती काम करतायत, महाविकास आघाडीचे आमचे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाची सगळी नेते मंडळी, सचिन भाऊ आयरांपासून किंवा पवार साहेबांच्या गटाची जी काही नेते मंडळी आहेत आमच्या तालुक्यातली असतील, त्या सगळ्यांची म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही नितीन गोरेंपासून आमच्या भगवान पोखरकर जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत, आमच्या अतुलभाऊ देशमुखांपासून, बाबाजी काळेंपासून, हिरामनांना सातकर, सुधीरभाऊ मुंगसे, इवन विलास लांडे साहेब किंवा ह्या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या नेते मंडळींची नानासाहेब टाकळकरांसारखे ज्येष्ठ मार्गदर्शक आमच्या सगळ्यांच्या बरोबर मार्गदर्शन करून ही सगळी प्रक्रिया तालुक्याचे सगळेच अशोकराव खांडेभराडपासून आमच्या अमोलदादा पवार, या सगळ्या नेते मंडळींनी मनापासून मदत केली.
आणि सत्ताधारी असणारे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या विरोधात जेवढीही शक्ती होती ती सगळी एकत्र आली.
सगळी एकत्र आली. सगळ्यांच्या लक्षात आलं की परिवर्तनाची नांदी आहे आणि आता परिवर्तन झालं तर पुढचं काम सोपं होतं.
या परिवर्तनाच्या विधानसभेच्या मुद्द्यावरती नंतर येतो. पहिले तुमचा जो राजकीय प्रवास राहिलेला आहे तो आम्ही पाहिलेला आहे, तो खूप संघर्षमय राहिलेला आहे. तो अगदी विद्यार्थी दशेपासून जो तुमचा प्रवास आम्ही पाहतोय या पुणे जिल्ह्यातला, कसा सगळा प्रवास राहिला? तुम्ही विद्यार्थी दशेपासून या राजकारणामध्ये आहात आणि आज थेट सभापतीपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात. पुढची महत्वाकांक्षा आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर आहे. जनतेतून जो कौल येतोय, आमचेही काही पत्रकार मित्र जेव्हा आम्ही ग्राउंड रिपोर्टर फिरतो तर तुमच्याकडे आशेने पाहताय, एक तरुण चेहरा आहे, एक आमदार म्हणून त्यांना तुमच्याकडे पाहताय, कसा पाहताय सगळ्या गोष्टी?
तर निश्चितपणानं आता तुम्ही विधानसभेचा प्रश्न मांडलाय, आमच्या सगळ्यांची एकजूट आहे आणि उद्याच्या काळामध्ये आमच्या सगळ्या सहकारी महाविकास आघाडी आणि तालुक्यातली महायुती, आमचं सगळ्यांचं ठरलं आहे की एकाच एक उमेदवार त्या ठिकाणी द्यायचा आणि आमचं सगळ्यांचं ठरलंय महाविकास आघाडीला संधी मिळाली तर त्यांच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जायचं. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही सगळेजण एकमत करा, जो कोणी एक उमेदवार ठरेल त्याच्या पाठीमागे आपल्याला सगळ्यांनी भरभक्कम पाठिंबा देऊन त्याला निवडून आणायचं आणि या सगळ्यांचं एकमत तर होणारच आहे. आणि त्याच्यात असं वाटलं की बाबा हा सध्या नवीन स्ट्राईकचा खेळाडू आहे, याच्या नावावरती एकमत होत आहे, तर माझी देखील तयारी आहे, परंतु माझी प्रायोरिटी पहिली त्यांना आहे की ते सगळे सहकारी याच्यामध्ये काम करतात, जे रेसमध्ये आहेत आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहे आणि आम्हाला परिवर्तन करायचं आहे, नवीन पिढीला ह्या तालुक्यामध्ये परिवर्तन पाहिजे आणि हे सगळे सहकारी काम करतात आणि आम्हाला विश्वास आहे की नानासाहेब टाकळकरांसारखी ज्येष्ठ माणसं याच्यामध्ये काम करतात आणि एक चांगला सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व उद्याच्या काळात तुम्हाला दिसेल.
वा, बरोबर, जे आता रेसमध्ये आहेत. आजच्या ह्या सभापती पदाच्या निवडीमध्ये तुमच्या राजकीय म्हणजे तुमचं जे विद्यार्थी दशेतलं राजकारण होतं त्याचा तुम्हाला कितपत फायदा झाला?
ते शंभर टक्के. मी दोन हजार तीनला माझी राजकीय कारकीर्द मला तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करायची संधी मिळाली. दोन हजार सातला मला जिल्ह्याचा अध्यक्ष करायची संधी अजितदादा पवार असतील, वळसे पाटील असतील, राष्ट्रवादीच्या तत्कालीन नेते मंडळींनी मला दिली आणि मी जवळपास दोन हजार तेरा चौदापर्यंत विद्यार्थी संघटनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. ह्या काळामध्ये अनेक व्यापक स्वरूपामध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्यातले महा सगळे महाविद्यालय असतील, सगळे शाळा कॉलेज असतील, तर माझा संपर्क आला, जाणं येणं आलं. आणि त्यावेळेस दोन हजार सातला आमचे तत्कालीन मित्र स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, ते माझे अतिशय जीवाभावाचे मित्र होते. त्यांच्याबरोबर आम्ही दोन हजार चौदाला खरं तर सगळे शिवसेनेमध्ये पण गेलो. ते दोन हजार सातला जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले, तेव्हापासून आमचा सगळा प्रवास एकत्रित बरोबर आहे. या तालुक्यामध्ये एक शांत संयमी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं. आणि दोन हजार चौदापर्यंत मी विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष, पुढं दोन हजार चौदाला आमचे मित्र सुरेशभाऊ गोरे आमचे मार्गदर्शक आमदार झाले आणि दोन हजार सतराला मला वाटलं आता जिल्हा परिषद निवडणूक लढवावी, पण महिला आरक्षणाला त्यावेळेस माझी संधी त्या ठिकाणी हुकली. आणि ठीक आहे, राजकारणामध्ये काही गोष्टी होत असतात. दोन हजार एकोणीसला सत्तांतर झालं, आमचे मित्र सुरेशभाऊ गोरे यांना पराभव स्वीकारावा लागला, नवीन नेतृत्व त्या ठिकाणी आलं. परंतु आम्ही खचून न जाता पुढे त्या ठिकाणी गेलो. पुढे गेल्यानंतर सुरेशभाऊ गोरेंचं देखील कोरोनाच्या काळामध्ये निधन त्या ठिकाणी झालं. आम्हाला एक धक्का होता. गोरे परिवार असेल, आम्ही सगळे असेल, एक जीवाभावाचं आमचं नाते, राजकारणाच्या पलीकडचे स्नेहसंबंध आहेत. मग या परिस्थितीनं पुढे जायचं. मग जिल्हा परिषदेची मी खरं तर तयारी करत होतो, पण शासन काही निवडणुका दोन तीन वर्ष घ्यायला तयार नाही. मग ह्या सगळ्या परिस्थितीत बाजार समितीची निवडणूक लागली. विरोधी पॅनल होतं का नाही असं संभ्रम होता, पण आमच्या सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, अमोलदादा पवारांनी विशेषतः त्यावेळेस पुढाकार घेतला, संजीव घनवट किंवा हे अतुल भाऊ देशमुख, बाबाजी काळे, या सगळ्यांनी पुढाकार घेऊन त्यावेळेस ही वज्रमूठ बांधली, एकास एक पॅनल तयार केलं. आणि त्या पॅनलमध्ये मग कार्यकर्ते म्हटले, विजू आता जिल्हा परिषद लढवायची तर बाजार समिती लढवा, आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये काम आहे. आणि मग त्या निवडणुकीला सामोरं गेलो. सामोरं गेल्यानंतर मी भाग्यवान समजतो की मला दोन नंबरची मतं, मी विरोधी पक्षात, पण मला तालुक्याच्या जनतेने दोन नंबरची मतं दिली. आणि आजचा योगायोग असा आहे, ज्यांना एक नंबरची मतं मिळाली होती ते त्या पहिल्यांदा सभापती झाले, आणि ज्यांना दोन नंबरची मतं मिळाली ते दोन नंबरला सभापती झाले. ते कधी कधी राजकारणामध्ये योगायोग त्या ठिकाणी असावा लागतो, तो योग त्या ठिकाणी घडला. आणि अशा ह्या प्रक्रियेत मला माझ्या डोक्यात नव्हतं की मला सभापती व्हायचं, माझ्या डोक्यात फक्त संचालक व्हायचं आणि परत जिल्हा परिषदेकडे आपल्याला लढायला जायचं. पुढे राजकीय कारकीर्द माझ्या डोळ्यासमोर पुढची वीस वर्ष या तालुक्याचं राजकारण समाजकारण आहे. आणि मी राजकारणामध्ये असा एक कार्यकर्ता आहे की पक्षापेक्षा माझी व्यक्तिगत काम किंवा माणूस हा माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून माझं एक सामाजिक काम डोळ्यासमोर ठेवून समर्थ फाउंडेशन ही माझी संस्था आहे. कोरोना काळामध्ये ह्या संस्थेने खूप मोठं काम केलं. हजारो लोकांना जेवणाची व्यवस्था, हजारो कुटुंबांना किराणा किट त्या ठिकाणी जवळपास वीस हजार कुटुंबांना आम्ही किराणा किट त्या माध्यमातून सतरा अठरा हजार कुटुंबांना देण्याचं काम त्या काळात त्या ठिकाणी केलं. अनेक गावांना त्या ठिकाणी केलं. ही सगळी सामाजिक उपक्रम समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून चालू आहेत. गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करणं, आमचा पूर्व भाग जो आहे आता मध्ये काही टँकर दोन तीन महिन्यापासून गेले पाच वर्षापासून त्या ठिकाणी करतो. ही सामाजिक बांधिलकी आहे. आणि राजकारणामध्ये विचारावरती काम करणारा कार्यकर्ता आहे. काय वाटलं म्हणून असं नाही, माझे विचार काय आहेत आणि मग मला त्याच्यात यश येऊ की अपयश येऊ, विचारावरती ठाम आहे. स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे जे आमदार होते त्यांच्यावर मी एवढा प्रामाणिक राहिलो, निष्ठेने राहिलो की सगळे लोक माझे अरे विजय भाऊ तुमचं त्यांचं काय नातं आहे, परंतु एकदा विचार धरला तर मग राजकारणामध्ये आपल्याला पराभव होऊ किंवा आपल्या पदरी काय पडेल किंवा आपल्याला काय मिळू किंवा नाही मिळत. पण आज हे सगळं बघताना मी समाधानकारक आहे आणि ह्या टप्प्यावरती मला सभापती म्हणून या परिस्थितीत काम करायची संधी मिळाली. ही तालुक्याच्या नव्हे तर राज्याची ऐतिहासिक निवडणूक झाली. त्या निवडणुकीचा मी सभापती त्या ठिकाणी झालोय आणि पुढच्या काळात अधिक जोमानं काम करायचंय. लोक येतात भेटतात, पण मी त्यांना सांगतो मी सभापती जरी असतो मी तुमच्यातलाच आहे, मी ग्राउंडचाच आहे आणि जोपर्यंत ग्राउंड आणि माझी सदैव बुद्धी जागृत आहे तोपर्यंत मला राजकारणामध्ये काही अडचणीचं वाटत
तुम्ही स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरेंचा उल्लेख केला म्हणून तो प्रश्न घेतोय. खरं तर मागच्या दहा वर्षामध्ये या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं जे राजकारण राहिलेलं आहे, गोरे आणि मोहिते असं राहिलेलं आहे. आज शिंदे म्हणून तुम्ही पुढे आलात, आज तुम्ही सभापती झालात, परंतु ह्या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये मागच्या पाच दहा वर्षात किंवा आता भाऊ नसताना भाऊंची किती उणीव तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये भासते आणि पुढच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कसे उणीव असेल?
नाही. निश्चितपणानं सुरेश भाऊ गोरेंचं नेतृत्व एक थोडंसं वेगळं होतं, शांत संयमी, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं त्यांची भावना होती. ते राजकारणामध्ये काय मिळवण्यापेक्षा लोकांच्यासाठी एक चांगलं काम करणं, चांगलं ही भूमिका त्यांची होती.
तोच आदर्श घेऊन आम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के तो प्रभाव आहे.
तो प्रभाव तुमच्या जाणवतोय.
परंतु काही गोष्टी भाऊंच्या माझ्यामध्ये आहेत आणि काही ॲग्रेसिव्हपणा पण माझ्यामध्ये आहे. भाऊ खूप शांत होते, मी परिस्थिती झालं तर जशाच तशी पण पाहिजे सगळं.
सामदाम दंडभेद.
जे जर राजकारणात जर कुणी चुकीचं वागत असेल की जसं स्ट्रेट फॉरवर्ड आपली भूमिका त्या ठिकाणी असली पाहिजे, कारण का की तसं तुम्ही वागले नाही तर तुमच्या मागच्या कार्यकर्त्यांना विश्वास राहणार, म्हणून ती भूमिका माझी आहे. परंतु मला चांगलं काम करायचं, माझ्या दृष्टीने उद्या काय होणार आहे मला माहित नाही. उद्या आमदार, खासदार, मंत्री याच्यापेक्षा पण एक सामाजिक भूमिका ठेवून चांगलं काम करणं, परमेश्वरानं चांगलं आयुष्य दिलंय, त्या चांगल्या आयुष्यामध्ये चांगलं काम करणं, लोकांची सेवा करणं, शेवटी प्रत्येकाचं एक नशीब असतं, त्या त्या नशिबानुसार त्याला त्याला संधी, कर्तृत्व आणि नशीब ह्या दोन गोष्टी राजकारणामध्ये महत्वाच्या असतात. आणि आत्ता मला दोघींनी उजवा कौल दिलाय, कर्तृत्वानं पण दिलाय आणि नशिबानं पण दिलाय. मग अशीच वाटचाल पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने राहणार आहे.
आज खरं तर ह्या निवडणुकीनंतर या ठिकाणचे जे आमदार आहेत दिलीप मोहिते पाटील यांच्या जो बुरुंज होता तेव्हा तुम्ही ढासळलेला आहे, तुम्ही दहा लोक एकत्र आलेले आहेत. विधानसभा निवडणुका बहुत तोंडावरती आहेत. आज आपण पाहतोय की महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये महायुतीचं ठरलेलं आहे की ज्याचा आमदार असेल ती जागा त्याला सुटणार आहे. त्यामुळे हे निश्चित आहे की महायुतीची जागा ही दिलीप मोहितेंना सुटणार आहे. महाविकास आघाडीकडे मात्र इच्छुकांची खूप गर्दी आहे, म्हणजे मागणी जास्त आहे. यामध्ये महाविकास आघाडीला ही जागा शरदचंद्र पवार यांच्या तुतारीला सुटते की उद्धव ठाकरे यांच्या मशालीला सुटते हे प्रश्न आहे. याच्यामध्ये नावं समोर येत आहेत, बाबाजी काळे यांचं नाव पुढे येतंय, अतुल देशमुख असतील, त्यामध्ये सुधीर मुंगसेंचं नाव पुढे येतंय. आज आम्ही मैदानात म्हणजे ग्राउंड रिपोर्ट बघतोय, तुमचं नाव समोर येतोय, असंख्य नाव आहे. कोणाला उमेदवारी मिळाली तर तो ह्या आमदाराला टफ देऊ शकतो. प्रायोरिटी काय असेल की कुठल्याही परिस्थितीत परिवर्तन झालं पाहिजे, ते कशासाठी झालं पाहिजे?
नाही, आमच्या दृष्टीने उमेदवार कोण असणार हे महत्वाचं नाही. आमचं जे ठरलं आहे, आत्ता जे सूत्र आमचं आहे की काही झालं तरी आपल्याला एक राहायचं. उमेदवार ए असो का बी असो का सी असो, हा फॉर्म्युला आमच्या दृष्टीने महत्वाचा नाही. ज्याला आता समजा महायुतीची जागा यांना मिळाली तर महायुतीचा प्रश्न संपला. जर महाविकास आघाडीची ज्याला उमेदवारी मिळेल, कुणाला यांच्यापैकी ज्याला कुणाला उमेदवार, आम्ही सगळे मिळून त्याचं काम करणार.
तुम्ही सगळे मिळून काम करा.
आमचा तालुका पातळीवर त्या अजेंडा ठरलेला आहे की
नाही, तुम्ही स्थानिक राजकारण करत असताना तर राजकारण न आणता तुम्ही तालुक्याच्या विकासासाठी जे निर्णय योग्य असतील त्या स्पर्धा घेत गेला आणि तोच निर्णय तुम्ही आता या विधानसभेत घेणार आहात.
तो घेत गेलेला आहे. तालुक्याच्या येस तालुक्याच्या हिताचं काय नाही, तालुक्या म्हणून आम्ही जे सगळे एकत्र आलोय तीच अंमलबजावणी पुढे देखील होणार.
मग आता ह्या विधानसभा निवडणुकीला परिवर्तन अटळ दिसतंय,
शंभर टक्के परिवर्तन तर निश्चित अटळ दिसते. आणि महाराष्ट्राचा जर सगळा विचार केला तर मला त्या खोलात जास्ती जायचं नाही, परंतु खेड तालुक्यापुरतं तुम्हाला परिवर्तन हे अटळ मला आज तरी दिसतंय. आणि ही बाजार समिती झाल्यापासून लोकांच्या मध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालंय, एक वेगळी भावना तयार झाली.
चैतन्य.
कार्यकर्त्यांना, विरोधी कार्यकर्त्यांना एक आश्वासक वाटायला लागलं की नाही आता काहीतरी होऊ शकतं. जो त्यांच्यामध्ये मोरल सपोर्ट पाहिजे होता ह्या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चित तो तयार झालाय, त्यांची मानसिकता तयार झाली. आणि लोकसभेला तुम्ही बघितलं असेल की काय झालं, तसंच पॅटर्न विधानसभेला देखील होऊ शकतो.
एक शेवटचा प्रश्न घेतो. खरं तर तो कृषी उत्पन्न बाजार समिती जशी तुमच्या स्वप्नातली होती त्याला तुम्ही ड्रीम करणार आहात, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावणार आहात, तसं तुम्हाला खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामधले कुठले असे प्रश्न आहे मोठे की जे सुटले पाहिजे असं तुम्हाला वाटतं मनापासून?
नाही, सगळ्यात गंभीर प्रश्न हा ट्रॅफिकचा आहे. कारण ट्रॅफिकमध्ये चुकलेला पूल किंवा ज्या काही गोष्टी किंवा जे आधीच कधीतरी व्हायला पाहिजे होतं का की इथला हजारो कोटीचा महसूल एम I D सीच्या माध्यमातून शासनाला मिळतोय, तर ते केंद्र असो किंवा राज्य असो, त्या पटीत ज्या सुविधा त्या व्हायला पाहिजेत तर ते अजूनपर्यंत झालं नाही.
चुकलेला पूल,
ही वास्तव गोष्ट आहे. परंतु आता गडकरी साहेबांनी त्याच्यात पुढाकार घेतलाय आणि गडकरी साहेब हा चांगला माणूस आहे, त्याच्याकडे आम्ही चांगला माणूस म्हणून बघतो की बाबा राजकारणाच्या पलीकडे जाऊन तो काम करणारा व्यक्तिमत्व आहे. आणि आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे की हा जो ट्रॅफिकचा प्रश्न हा आज तालुक्यातला एक गंभीर प्रश्न आहे. अनेकांचे वेळ वायाला जाणं म्हणजे हे फार मोठं अपव्यय त्या ठिकाणी आयुष्य नाही, सगळ्याच गोष्टी आहेत.
वेळ आहे, इंधन आहे.
तो प्रश्न फार महत्वाचा आहे आणि तो लवकरच त्या ठिकाणी सुटेल असं आम्हाला खात्री आहे.
तर प्रेक्षको, हे होते विजय शिंदे. खरं तर अतिशय विद्यार्थी दशेपासून सुरुवात केलेली राजकारणाला आता थेट खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतीपदी त्यांची वर्णी लागलेली आहे. आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती म्हणजे ज्या विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या त्यामध्ये खेड आळंदी हा जो विधानसभा मतदारसंघ आहे यांच्या निवडीमुळे मात्र ह्या विधानसभा निवडणुकीचं चित्र पलटणार असं एक कार्यकर्त्यांना बळ मिळालेलं आहे. विजय भाऊंच्या या मुलाखतीमधून जर का आपण काही गोष्टी पाहिल्या तर थेटपणे हे समोर आलेलं आहे की येऊ घातलेली विधानसभा निवडणूक या ठिकाणचे विद्यमान आमदार यांना तेवढी सोपी नाहीये, परिवर्तन अटळ आहे. मग उमेदवार महाविकास आघाडीचा कोणीही असो, स्वतः जर का त्यांना संधी मिळाली तर ते देखील या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. परंतु त्यांचे इतर जे सहकारी आहेत त्यांचंही कोणाचं नाव समोर आलं तर एक दिलाने, ज्या पद्धतीने सगळ्यांनी एक दिलाने त्यांच्यासाठी निवडणूक प्रक्रियेमध्ये काम केलं त्या पद्धतीने एक दिलाने काम करून या विधानसभा निवडणुकीचा कौल ते बदलण्यासाठी सज्ज झालेले आहे. विजय, तुम्हाला तुमच्या पुढच्या राजकारकिर्दीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपण वेळात वेळ पण आपला वेळ दिला त्याबद्दल आपला मनपूर्वक आभार.
धन्यवाद. Thank you.